जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांची एवढा धसका महायुतीने घेतला आहे, त्याचे परिणाम आणि त्यानिमित्तानं होणाऱ्या त्यांच्या सभा याचा सारासार विचार करताना आज फडणवीसांनी जळगावच्या सभेतून सांगितलं की आमचे लोकप्रिय पंतप्रधान दोन हजार एकोणतीसमध्ये महिलांच्या हाती सत्ता देणार, आणि यावरच आपल्याला आज बोलायचं आहे. ज्यांना दोन हजार एकोणतीसमध्ये मोदींना मोदींना महिलांच्या ताब्यात देश द्यायचा आहे, त्यांनी याचा विचार केलाय का की आज आपलं सरकार किती टेकूवर उभं आहे? स्वतःचे बांबू दोनशे चाळीस, बाकी तर इतरच बांबू आहेत, आणि महाराष्ट्रामध्ये तर आपण दोन दोन पक्ष फोडून सरकार बनवलं आहे आणि येत्या विधानसभेमध्ये आपल्याला पन्नासचा आकडा गाठता येणार नाही आणि आपण दोन हजार एकोणतीसमध्ये भारत देश महिलांच्या हाती देण्याची भाषा करताय. हे किती वितंडवाद आहे, किती वेगळं आहे. विचार करा, यांच्या बोलण्याची परिसीमा काय आहे. जे महिलांच्या हातात देश देण्याची भाषा करतात त्यांना संसदेमध्ये महिला आरक्षणाचं काय झालं? दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्येच महिलाला पन्नास टक्के जागा राखीव का दिल्या नाही, हाही प्रश्न मला विचारावा असा वाटतो. आणि ज्यांना महिलांच्या हातात देश द्यायचा आहे, देश तर बाजूला, पण महाराष्ट्रातील तरी महिला सुरक्षित आहेत का? यवतमाळच्या सभेमध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा समा उद्घाटन करायला जातात, त्यावेळेस एका मराठा आंदोलक स्त्रीला मुख्यमंत्री येणार म्हणून स्थानबद्ध केले जाते. मराठा आंदोलक महिलांना तडीपार केल्या जाते. ज्यांची विकृती ही आहे ते देशामध्ये महिलांना सत्तेवर आणतील काय, किंवा हा देश महिलांच्या हाती देतील का?
आज ज्यांनी लाडकी बहिणीचा उदो उदो मानला आहे तो केवळ महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून, मराठा आरक्षणामुळे घसरलेली लोकप्रियता आणि मनोज जरांगे पाटलाचा लोकसभेत बसलेला फटका आणि येत्या विधानसभेमध्ये यांना पळता भुई थोडी झाली आहे, यांना विधानसभेमध्ये काहीही दिसत नाही, म्हणून आज लाडकी बहीण योजना, लखपती दिदी योजना, महिला सबलीकरण योजना हे सारे काही थोतांड हे जनतेसमोर आणत आहेत. पण त्याच वेळी बदलापूरसारखी घटना झाल्याच्या नंतर जे महिला सक्षमीकरणाची भाषा करतात त्यांनी विचार केलाय का की दोन दोन तीन तीन दिवस त्या मुलीचा एफ आय आर नोंदवला जात नाही. या योजना आणते वेळेस त्यांनी एक विचार केला पाहिजे, आणखी एक योजना आणली पाहिजे, लाडका पोलीस लाठीचार्ज योजना. म्हणजे जिथं एखाद्या मुलीवर विनयभंग किंवा आणखी काही घटना होतात आणि तिथल्याच आंदोलकांना बाहेरून आलेले भाडोत्री किंवा विरोधी पक्षांना आणलेला जमाव म्हणून लाठीचार्ज केला जातो व त्यांच्यावर एफ आय आर दाखल होतो. पण जेव्हा एफ आय आरमध्ये निष्पन्न होतं की ते सर्व तुम्ही दाखल केलेले आंदोलक हे बदलापूरचेच आहेत, त्यावेळेस या सरकारच्या तोंडाला काळं फासण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. ज्यावेळेस आंतरवालीमध्ये माय मावल्यावर लाठीचार्ज करतात आणि इथं महिला सबलीकरणाची भाषा करतात, त्यावेळेस या सरकारला दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत का, हाही प्रश्न पडतो. आणि आता तर म्हणे पन्नास लाख लखपती दिदी योजना ही आणणार आहेत. जर महिलांच्या हाती दोन हजार एकोणतीसला सत्ता द्यायची तर आज महाराष्ट्रातील महिला सुरक्षित आहेत का, याचा यांना थोडासुद्धा विचार आलेला दिसत नाही. यांना फक्त ह्या घोषणा आणि ह्या योजना का आणाव्या वाटल्या आणि का सुरू होत आहेत याचं कारण येत्या पाच सप्टेंबरपासून मनोजदादा जरांगे पाटलांच्या विधानसभा निहाय होणाऱ्या घोंगडी बैठका व त्यातून मिळणारा सपोर्ट.
याच याच कारणामुळे यांनी या लाडकी बहीण योजना असेल, लखपती दिदी योजना असेल किंवा महिलां मुलींना मोफत शिक्षण असेल, ह्या सर्व योजना हे जरांगे पाटलाच्या धसक्यामुळे आणलेल्या आहेत. आणि ज्या वेळेस आता या बैठका सुरू होतील त्यावेळेस भारतीय जनता पक्षाला आज एक एक हजार बस पाठवून अंगणवाडी सेविकेसहित आणलेल्या ज्या भाडोत्री महिला आहेत याचं बिंग फुटेल, त्यावेळेस यांना कळेल की आपण आणलेल्या, पैसे देऊन आणलेल्या अशा महिला आहेत. आणि आजच महायुती सरकारला, देशाच्या पंतप्रधानाला निवडणुका दोन तीन महिने लांब असताना सुद्धा एका सभेसाठी बोलवावं लागतंय. याचं मुख्य कारण काय, तर या महाराष्ट्रात झालेला उद्रेक. लाडकी योजना म्हणून ज्यावेळेस तुम्ही आणता त्यावेळेस तुम्ही आणखी एक योजना आणायला पाहिजे, लाडका तरुण आंदोलक योजना. म्हणजे जे लाडके तरुण आहेत, आंदोलक आहेत, त्यांच्यावर केस दाखल करायची योजना आणली पाहिजे. ज्या निष्पाप लाखो लोकांवर, लाखो तरुणांवर तुम्ही केस केल्या त्याचं तुम्हाला अजिबात सोयसुतक नाही. पण आमच्याच कर्ण प्रणालीतून जमा झालेले पंधराशे रुपये आम्हालाच मताची लाच म्हणून देताना या सरकारला काहीही वाटत नाही. ज्या वेळेस या अशा घटना घडतात, दररोज दररोज पाच ते चार घटना या महाराष्ट्रामध्ये लैंगिक अत्याचाराच्या घडतात, तेव्हा महिलाच सुरक्षित नाहीत तर महिला सबलीकरण योजना या देशाचे पंतप्रधान कशा आणणार व दोन हजार एकोणतीसमध्ये देश महिलांच्या हातात केव्हा देणार? आज देशाचे महामहिम राष्ट्रपती तुम्ही महिला केलेली आहे, पण त्या राष्ट्रपतीच्या हातामध्ये एखादी गोष्ट आहे का की शिक्क्याचं बाहुलं आहे, हाही प्रश्न पडतो. जेव्हा तुम्ही महिला सक्षमीकरणाबद्दल बोलता तेव्हा महिलांविषयी कायदे किती कठोर असावेत, त्याचा एफ आय आर कसा दाखल व्हावा, त्याबद्दल आज पंतप्रधान मोदींनी सांगितलं की महिलांना घरातून एफ आय आर दाखल करता येणार. ज्या ठिकाणी गर्भवती महिलेला चौदा चौदा तास पोलीस स्टेशन समोर बसवलं जातं तरीही एफ आय आर दाखल होत नाही, त्या महिलांचे एफ आय आर घरातून दाखल होणार का, हाही प्रश्न विचारावा वाटतो.
तेव्हा या सरकारच्या ह्या पोकळ घोषणा, संभाजी मगर नगरमध्ये जेव्हा मोदी विमानानं हेलिकॉप्टरनं उतरले त्यावेळेससुद्धा मग त्या विरोधी पक्षाच्या असोत, आंदोलनकर्त्या असोत, कोणत्याही असोत, पण महिला होत्या, त्यांना सुद्धा पोलिसांनी अटक केली. जर तुम्ही महिलांना अटक करता, त्या निशस्त्र होत्या. जर यवतमाळमध्ये एका महिला आंदोलक नेत्याला तुम्ही स्थानबद्ध करता तर तुम्ही महिला सक्षमीबद्ध कर काय करणार व दोन हजार एकोणतीसमध्ये भारत देश महिलाच्या हाती काय देणार? मित्र हो, पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.